नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
पु. ल. देशपांडे यांनी रसिक प्रेक्षकांना आपल्या कलाकृतीतून निखळ आनंदच दिला. पु. ल म्हणजे महाराष्ट्राचा हॅपिनेस इंडेक्स असे गौरवोद्गार मुख्यमंत्री Devendra fadnvis यांनी रविवारी काढले. मराठी कला संस्कृतीच्या उज्ज्वल परंपरेचे साक्षीदार असलेले रवींद्र नाट्य मंदिर आणि पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी संकुलाच्या नूतनीकरण केलेल्या वास्तूचे लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाले. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar, सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar, सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendraraje bhosale, पु. ल. देशपांडे यांचे पुतणे जयंत देशपांडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नव्या वास्तूच्या आवारातील कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. महाराष्ट्रातील नामांकित चित्रकार, सुलेखनकार आणि शिल्पकारांच्या 50 कलाकृतीचे तळमजल्यावरील दालनात 15 मार्चपर्यंत विशेष प्रदर्शन भरणार आहे. त्याचेही उद्घाटन यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तिसऱ्या मजल्यावरील मिनी थिएटरचेही लोकार्पण यावेळी करण्यात आले. अत्युच्च दर्जाची ध्वनी यंत्रणा या थिएटरमध्ये बसवण्यात आलेली आहे. पुलकट्टा असलेले अँफी थिएटरचेही लोकार्पण करण्यात आले.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय देखण्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे रोखठोक उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, ते रोखठोक नाही, ते फेकाफेक आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि त्यांच्या भाषणानंतर आपल्या लक्षात आलं असेल की हे खातं मी त्यांना का दिलं, असे सन्माननीय आशिष शेलारजी, सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendraraje bhosale जी, ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकरजी, भाई गिरकरजी, आमचे या विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री विकास खारगेजी, श्री जयंत देशपांडेजी, श्रीमती मीनल जोगळेकर, या ठिकाणी कला, साहित्य, संस्कृती, नाट्य, सिने अशा विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर आमच्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नवीन स्वरूपामध्ये पु. ल. देशपांडे कला अकादमीच्या या संकुलाचं, या इमारतीचं लोकार्पण करण्याची संधी आम्हाला मिळते. मला असं वाटतं की काही व्यक्ती अशा असतात की ज्यांच्या स्मृतीशी, ज्यांच्या इतिहासाशी जुडण्याची संधी आपल्याला मिळणं हे देखील आपलं भाग्य असतं आणि तशा प्रकारचं भाग्य मुख्यमंत्री म्हणून मला लाभलं याबद्दल मी खरोखर अतिशय मनापासनं आनंद आणि समाधान व्यक्त करतो. खरं म्हणजे पुलंचा उल्लेख जर एका शब्दात करायचा असेल तर ते महाराष्ट्राचा हॅपिनेस इंडेक्स होते. आपल्या संपूर्ण जीवनामध्ये आणि आजही जो निखळ आनंद आपल्याला पुलं देतात त्यांच्या साहित्यातून किंवा ज्यावेळेस आपण त्यांना ऐकतो त्यावेळेस एखादं चित्र जे आपल्या डोळ्यासमोर ते तयार करतात आणि इतकं मनाला सुखावणारं, आनंद देणारं, ज्यातनं प्रत्येक व्यक्ती आपली दुःख विसरून निखळपणे हसू शकेल अशा प्रकारचं त्यांचं जे संपूर्ण आपल्याला साहित्य आणि वक्तव्य पाहायला मिळतं. मला असं वाटतं की त्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये एक हॅपिनेस इंडेक्स तयार करण्याचं काम हे पुलंनी त्या ठिकाणी केलं. आणि त्यांची भाषण कला कशी होती तर एका कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं कदाचित ते मराठी भाषा संमेलन असेल आणि त्या संमेलनामध्ये पुलंना त्या ठिकाणी आभार प्रदर्शन करायला सांगितलं. 5 मिनिटाचं आभार प्रदर्शन पुलंनी केलं, पण मला असं वाटतं की तिथे झालेल्या सगळ्या भाषणांना त्यांच्या आभार प्रदर्शनाने फिकं ठेवलं. इतकं सुंदर आभार प्रदर्शन पुलंनी केलं आणि त्यातही ज्याला आपण असं म्हणू शकतो, ह्युमिलिटी ज्याला आपण म्हणू शकतो, असं पुलंनी त्याची सुरुवात इतकी सुंदर केली. ते म्हणाले, some men are born great, some acquire greatness and greatness is thrusted upon some people. मी त्यापैकी आहे ज्यांच्यावर ग्रेटनेस is thrusted. अशा प्रकारे आपलं वर्णन हे पुलंनी त्या ठिकाणी केलं. त्यांनी ते वर्णन केलं असलं तरी मी असं म्हणेन की ते बॉर्न ग्रेट होते की नाही मला माहित नाही, but he acquired the greatness. हे मात्र निश्चितपणे आहे की जो त्यांनी हा ग्रेटनेस, ही महानता त्यांनी अक्वायर केली होती, ती देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाची होती. आणि आपल्याला कल्पना आहे की त्यांचं संपूर्ण बोलणं इतकं चपखल असायचं आणि एखाद्या गोष्टीवर म्हणजे मर्मावर बोट जसं आपण म्हणतो ते ठेवत असताना समोरच्याला कुठले दुःख होणार नाही अशा पद्धतीने ते ठेवायचे. इमर्जन्सीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, कल्पना आहे की त्या काळामध्ये संजय गांधी फार ऍक्टिव्ह होते आणि त्यांनी मग 20 कलमी कार्यक्रम तयार करा म्हणून सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांनी 20 कलमी कार्यक्रम तयार केला आणि एका भाषणामध्ये मुख्यमंत्री म्हणाले की हा 20 कलमी कार्यक्रम म्हणजे भगवद्गीता आहे. पुलंना थोडा धक्का बसला, पण मग पुलंनी त्याच्यानंतर बोलताना असं सांगितलं की माझ्या असं लक्षात आलं की याला भगवद्गीता का म्हटलं, कारण मी भगवद्गीता उघडल्यानंतर मला पहिलेच त्या ठिकाणी लिहिलेलं दिसलं संजय उवाच. तेव्हाचे संजय, आताचे संजय नाही, आताचे संजय उवाच म्हणजे उवाचच उवाच. तर अशा प्रकारे मला असं वाटतं की नेहमी नेहमी असा विचार करतो की आज जर पुलं या ठिकाणी असते तर त्यांनी आमच्या राजकीय क्षेत्रातल्या काही लोकांना बघून व्यक्ती आणि वल्ली नाही, फक्त वल्लीच अशा प्रकारचं नक्की त्या ठिकाणी त्यांचं व्यक्तिमत्व अनेकांचं लिहिलं असतं. पण निश्चितपणे मला या गोष्टीचा आनंद आहे की अतिशय सुंदर अशा प्रकारच्या अकॅडमीची रचना या ठिकाणी झालेली आहे. एक एक दालन हे खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी जी काही चित्र प्रदर्शन लागलंय ते दालन बघितलं. त्यानंतर जो डॉल्बी स्टुडिओ आपण जो तयार केलेला आहे, अतिशय चांगला साऊंड त्याच्यामध्ये आहे. म्हणजे मला असं वाटतं की साऊंडचे जेवढे एलिमेंट्स आहेत त्याचे सगळे इफेक्ट्स हे आपल्याला स्वतंत्रपणे ऐकू यावे अशा प्रकारची व्यवस्था या साऊंडच्या व्यवस्थेमध्ये करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारची ती व्यवस्था आहे. विशेषतः लोककलांकरता दोन दालनं त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहेत की ज्यातनं लोककलांचं संवर्धन आपल्याला करता येईल. पुलंच्या संपूर्ण साहित्याचं एक दालन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये समग्र अशा प्रकारे पुलंचं दर्शन हे आपल्याला घेता येईल आणि वेगवेगळ्या दालनांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. बाहेर एक अँपी थिएटर तयार करण्यात आलेला आहे आणि अपेक्षा अशी आहे की नवोदित ज्या लोकांना आपलं काही करायचं असेल त्यांच्याकरता अँपी थिएटर खुलं असेल, ते येऊन त्या अँपी थिएटरवर आपला परफॉर्मन्स करू शकतील, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आणि अर्थातच रवींद्र नाट्यगृह हे म्हणजे मी अनेक वेळा या ठिकाणी आलोय, पण खरोखर मी हे मान्य करतो की अतिशय सुंदर आपण हे नाट्यगृह तयार केलं. आल्यानंतर तिथे एक बाजूला VIP room आहे, तर मी आणि दादा त्या रूममध्ये गेल्यानंतर आम्ही दोघेही ती रूम पाहून आश्चर्यचकित झालो, कारण याच्यापूर्वी त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस जायचो त्यावेळी कोणी जर मोठा पाहुणा आला असेल तर त्याला बसायला देखील योग्य जागा नव्हती, पण अतिशय या नाट्यमंदिराला साजेशी अशी ती रूम या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खूप सुंदर काम हे या ठिकाणी झालं, याबद्दल कुठलीही शंका नाही. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठी माणूस हा रसिक आहे आणि खरं तर ही गोष्ट देखील आपण मान्य केली पाहिजे की विभिन्न भाषांमध्ये त्या ठिकाणची जी नाट्य संस्कृती आहे ही अलीकडच्या काळामध्ये कमी कमी होत गेली, पण मराठी माणसांनी आणि मराठी नाट्यकर्मींनी आणि मराठी नाट्यप्रेमींनी नाटकाच्या प्रती आपलं जे प्रेम आहे ते अशा प्रकारे जोपासलेलं आहे की आजही नवीन नाटक आल्यानंतर त्याची उत्कंठा ही मोठ्या प्रमाणात असतेच आणि त्याचवेळी अनेक नाटकांचे 500 प्रयोग, 1000 प्रयोग, 1200 प्रयोग हे देखील होतात आणि 1200 वेळा प्रयोगालाही तेवढीच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे मराठी नाट्यकर्मी असतील किंवा मराठी रसिक असतील यांनी ही जी काही एक कला जोपासलेली आहे, आज देशभरामध्ये मला असं वाटतं की या सगळ्या क्षेत्रामध्ये विशेषतः जो आपलं या ठिकाणी मराठी कलावंत आहेत त्यांनी जे केलेलं हे काम आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये साहित्याच्या संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये मराठी माणसाने आपल्याला कल्पना आहे की खूप मोठी त्या ठिकाणी भरारी घेतलेली आहे. लता दिदी असतील, भीमसेन जोशी असतील, आशाताई असतील, यांचे सूर हे आपल्या सगळ्यांना मोहिनी घालतात. आणि आपण नेहमी असं म्हणतो की हे सूर असे आहेत की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य राहील तोपर्यंत हे सूर आपल्याला त्या ठिकाणी मोहिनी घालत राहतील. हे सूर आपण कधीच विसरू शकणार नाही. अनेक दिग्गज कलावंत श्रीराम लागूंसारखे, निळू फुलेंसारखे ज्यांनी सिनेसृष्टीमध्ये एक वेगळेपण त्या ठिकाणी दिलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. वि. स. खांडेकर, वीणा करंदीकर यांच्यासारखी मंडळी की ज्यांनी खऱ्या अर्थानं इतकं जोरदार अशा प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी काव्य आणि सगळ्या प्रकारचं साहित्य दिलं, किंवा अण्णाभाऊ साठे ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यामध्ये प्रचंड मोठं आपल्या पोवाड्यांनी आणि आपल्या गाण्यांनी योगदान दिलं आणि लोकांमध्ये एक प्रकारे स्फुल्लिंग त्या ठिकाणी पेटवलं. अशा प्रकारची खूप मोठी, म्हणजे ही नावं जर आपण घेत राहिलो तर इतक्या मोठ्या प्रमाणात ही अशी नावांची मांदियाळी आपल्याला घेता येईल. पण या सगळ्या लोकांनी मिळून आपल्या सर्वांचं जीवन हे मला असं वाटतं अतिशय समृद्ध केलेलं आहे. आणि शेवटी आपण जर इतिहास बघितला तर इतिहासामध्ये कुठलीही सभ्यता, कुठलीही संस्कृती ही त्या ठिकाणी प्रगल्भ मानली गेली किंवा ती पूर्णपणे विकसित मानली गेली ते त्या ठिकाणी झालेल्या केवळ स्थापत्यकलेमुळे नाही किंवा तिथल्या बांधकामांमुळे नाही, तर त्या ठिकाणी साहित्य, संस्कृती आणि कलांची निर्मिती कशी होती याच्या आधारावर साहित्य आणि याच्या आधारावर संस्कृती आणि सभ्यता यांचं मूल्यमापन हे इतिहासाने नेहमीच केलेलं आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून या सगळ्या प्रयत्नांमध्ये एक प्रकारे मदत करण्याच्या करता किंवा त्या प्रयत्नांना जोड देण्याकरता अशा प्रकारच्या या वास्तू आपण उभ्या करू शकलो. आणि मला विश्वास आहे की भविष्यात देखील आमचे सांस्कृतिक मंत्री आहेत, PWD minister आहेत आणि वित्तमंत्री देखील आहेत, या तिघांच्या संगमातून अशा प्रकारच्या चांगल्या वास्तू या तयार होतील. दादांनी जी खंत त्या ठिकाणी व्यक्त केली ते देखील बरोबर आहे की गावोगावी ही जी काही आपली नाट्यमंदिर आहेत छोटी छोटी, तिची अवस्था वाईट आहे. मागच्या काळामध्ये एक आम्ही त्याचा संपूर्ण सर्व्हे करून घेतला आणि जवळपास रिपेअर्स 60-70 कोटी रुपयाचे एक एस्टिमेट देखील तयार केलेलं आहे. त्यामुळे दादा, आता तुम्ही बजेट मांडणार आहात तर ते एस्टिमेट तुमच्याकडे सांस्कृतिक खात्याच्या माध्यमातून पाठवून देतो. म्हणजे मग तुमची जी इच्छा आहे की गावोगावचे जे नाट्य मंदिर आहे ते रिपेअर झाले पाहिजेत आणि ते खरंच आहे, तर त्या दृष्टीने निश्चितपणे आपण ते काम देखील करू. मी पुन्हा एकदा या संपूर्ण निर्मितीमध्ये आमचे विभागाचे लोक असतील, अकादमीचे लोक असतील, सगळ्या इंजिनियर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये योगदान दिलंय त्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कामाला आपण मला बोलवलं, अशा कामाला आपण बोलवलं तर मी पुन्हा येईन एवढंच सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.